छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यात ठेवून शिवजयंती साजरी करण्याचं आवाहन नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी जिल्ह्यातील विविध शिवजन्मोत्सव समित्यांना केलंय. जिल्ह्यातील विविध शिवजन्मोत्सव समितीला त्यांनी स्नेह भोजनाचं आयोजन केलं होतं. यावेळी ते बोलत होते. नाशिक जिल्ह्यातील विविध शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं शिवजयंती साजरी होणार आहे. एक गाव एक शिवजन्मोत्सव खऱ्या अर्थाने तरुणांसाठी प्रेरणादायी ठरणार असल्याचंही दिनकर अण्णा म्हणाले. शिवाजीनगर येथील LD Patil विद्यालयात दिनकर पाटील यांच्या वतीनं जिल्ह्यातील विविध शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांना एकत्रित स्नेह भोजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्या राजाचा जन्मोत्सव सोहळा साजरा करत असताना सर्वांना सोबत घेऊन शिवरायांचा मावळा या नात्याने कार्यक्रमात योगदान देण्याचं पुण्य लाभलं असून शिवरायांचा मावळा म्हणून यापुढेही सदैव योगदान देणार असल्याचंही यावेळी दिनकर पाटील यांनी सांगितलं. यावेळी सातपूर, मध्य नाशिक, जुने नाशिक, नाशिक रोड, पंचवटी, सिडको, त्र्यंबकेश्वर, सिन्नर, इगतपुरी, देवळाली भागातील शिवजन्मोत्सव सोहळ्याचे पदाधिकारी उपस्थित होते. युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल दिनकर पाटील यांनी जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना एकत्रित करण्याची संकल्पना राबवली.
नाव नाही, गाव नाही, विचार आहे महाराज. नाव नाही, गाव नाही, विचार आहे महाराज. धर्म नाही, पंथ नाही, आचार जगण्याचे महाराज. धर्म नाही, पंथ नाही, आचार जगण्याचे महाराज. कणा कणात मना मनात इथे वसतात शिवाजी महाराज. चला मिळून आवाज देऊ, जय भवानी जय शिवाजी. युक्ती लढण्याची शक्ती मनाची, गनिमी कावा म्हणजे महाराज. महिलांचे रक्षण, त्यांचा आदर, ही भावना म्हणजे महाराज. ही भावना म्हणजे महाराज. राष्ट्राभिमान जागविला नसा नसा, ती प्रेरणा म्हणजे महाराज. चला मिळून आवाज देऊ, जय भवानी जय शिवाजी. अंधश्रद्धेला थारा नाही हा दरारा म्हणजे महाराज. अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा एक अंगारा म्हणजे महाराज. सामान्यांचा रक्षक, बळीराजाचा तारणहार असा राजा म्हणजे शिवाजी महाराज. रक्षण, शिक्षण, व्यवस्थापन यांचा गुरु म्हणजे महाराज. चला मिळून आवाज देऊ, जय भवानी जय शिवाजी. नव्या युगातही पूज्य आहेत ती पावलं म्हणजे महाराज. प्रत्येक पिढी दिशा देती ती अक्षर म्हणजे महाराज. चला मिळून आवाज देऊ, जय भवानी जय शिवाजी. प्रामाणिकपणे इच्छा आहे.
आणि ती वाट चांगली चालू राहावी त्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत असतो. राजकारण येत जात राहतं, पद येत जात राहतात, सत्ता येत जात राहते, ती कायम नसते, तिचा एक काळ असतो. फार झाला एक पक्षाचा एक व्यक्तीचा 30-35 वर्ष काळ असतो, याच्यापेक्षा जास्त नसतो. 30-35 वर्षामध्ये तो मजा करून घेतो, पुन्हा त्याला आपल्या पूर्व पदावर यावं लागतं. पण आम्ही मध्ये नाशिक महापालिका क्षेत्रामध्ये 1992 पासून महापालिकेत मामा निवडून येतो. मी 4 वेळा, माझी पत्नी 2दा, आणि आम्ही कायमस्वरूपी जनता आम्हाला मदत करत असते. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, शिवछत्रपती शिवाजी महाराजांना जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे आशीर्वाद होते. एक अध्यात्माची जोड जर राजकारणाला असली ना, ज्या पद्धतीने शिवछत्रपती शिवाजी महाराजांना खूप मोठी ताकद मिळाली होती आणि त्या तुळजाभवानींच्या आशीर्वादानं, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या आशीर्वादानं शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची एक ताकद निर्माण केली होती. तेच काम आम्ही थोड्या का होईना प्रमाणात, मामा जवळजवळ मी या भागामध्ये 30 वर्षात 125 मंदिरे उभारली, ती सर्व जाती धर्माची अंबादास. आणि आपल्याला माहित आहे की मानव पंथाचं बघितलं, आता गुजरातला सुद्धा मी संमेलन केलं, वारकरी पंथाचं काम. आणि एक ताकद प्रत्येक राजकारण्याने जर अध्यात्माला बरोबर घेऊन सगळ्या राजकारण आणि धर्मकारण जेव्हा एकत्र असतं तेव्हा खूप मोठी ताकद निर्माण होत असते. आणि आपल्याला ते काम सगळ्यांना तुम्हाला आम्हाला करायचंय. आपण शिवजयंती करताना नुसता डान्स करण्यापेक्षा, नाचण्यापेक्षा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे, शाहू फुले आंबेडकरांचे विचार जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे, त्यांच्यापर्यंत गेले पाहिजे, त्या विचाराने आपला प्रत्येक माणूस वावरला पाहिजे जीवनामध्ये. हे खरं आपल्याला जयंती घेण्याचं एक त्याचा लाभ मिळत असतो. आणि तुम्ही मी बघितलं की नाशिक रोड, मी जी नावं घेतली, नाशिक रोड असेल, पंचवटी असेल, सिडको असेल, सातपूर असेल, इगतपुरी असेल, त्र्यंबक असेल, सिन्नर असेल, जिल्ह्यातले सगळे सगळे तालुके शिवजन्म उत्सव फार मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो आणि तो इतका सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन केला जातो. तुम्ही बघा, आम्ही आता सलीमची पत्नी ताई उभी राहा.
त्यांच्या वतीनं ग्वाही देतो मी तुमचे दर म्हणजे 5 वर्षापूर्वीच आम्ही तुमची खासदारकीची तयारी सुरू केलेली होती की नशिबाच्या काही गोष्टी असतात, लोकांना माहीत नसेल नामधारी धर्मवीर अनेक आहेत, पण खरा धर्मवीर आम्ही बघितलेला आहे.
1276 मंदिरांना ज्यांनी वाचवलं, आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले, अमोल पाटील असतील, आमच्या लता काकू असतील, अण्णा असतील, रवी असेल इथे बसलेला, ही सगळीच टीम आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहून अनेक धार्मिक कार्य आमचे पार पाडले, असे हे आमचे धर्मवीर. पुन्हा एकदा सांगतो अण्णा की तयारी 5 वर्षापूर्वीच केलेली आहे. या तयारीला नक्की आता आपल्याला गोडजोडी मिळणार आहे आणि तुम्ही नक्की संसदेत पोहोचावं ही आमच्या सगळ्या जुन्या नाशिककरांची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा ग्वाही देतो, 152 मंडळ आमचे जुन्या नाशिकचे तुमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत. धन्यवाद अण्णा.
उपस्थित सर्व शिवप्रेमी, सर्व शिवभक्त, सर्व अध्यक्ष, खरोखर या ठिकाणी आज दिनकरनाना पाटील यांनी शिव जन्मोत्सवाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक या उत्सवाच्या माध्यमातून एक नवचैतन्य, एक ऊर्जा देण्याचं काम केलं. त्याबद्दल मी प्रथमतः अण्णांचं या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आभार मानतो. तुम्हाला या ठिकाणी भरभरून देतो आणि त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.
आलेलं आहे. पहिले 5 समिती यायच्या नंतर 10 मंडळ आले, आज तुम्ही अख्ख्या जिल्ह्यातले मंडळ आणलेले आणि त्याबद्दल प्रथमतः तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो अण्णा सर्वांच्या वतीने. कारण की तुम्ही म्हटले फुल ना फुलाची पाकळी तुम्ही दिले नाही, तुमचं मार्गदर्शन जरी आम्हाला लाभलं ना तरी खूप आहे. पण आज ह्या मंडळांना जे तुम्ही काय देणार आहेत किंवा जे तुम्ही आपुलकीने बोलवता, भाऊ म्हटले तसंच याच्यासाठी खूप मोठी दानत लागती. आमचा दरवर्षी विषय होतो की इथं आपल्याकडे करोडो लोक आहे किंवा खूप मोठे मोठे नेते, आमदार हे सर्व आहे, पण कोणीही आपल्याला असं बोलून सर्व एका छताखाली बोलून करून त्यांच्या त्यांच्या रिलेशननी जेथे तेथे देत असतील प्रत्येक जण, पण एका छताखाली बोलून स्नेह भोजन देऊन मागच्या वेळेस पण आम्हाला म्हणजे आम्ही लेट आलो होतो तरी आमच्यासाठी तुम्ही थांबले होते आणि सर्व मंडळींना तुम्ही एकदम प्रेमाने सर्व शिवभक्तांना आमची शिवजयंती साजरी करण्यासाठी तुम्ही जी प्रेरणा देता त्याबद्दल तुमचे आभार. आणि एक फक्त छोटीशी सूचना करतो, ती एक हे म्हणून हे करा की शिवजयंती साजरी करताना कुठेही शिव महाराजांना, छत्रपती महाराजांना आपला कुठेही गालबोट लागणार नाही त्या शिवजयंतीला, याची आपण सर्व समित्या अध्यक्षांनी व मंडळांनी दक्षता घेतली पाहिजे, एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण या ठिकाणी आलात. मी खऱ्या अर्थाने मामा राजवाडेंनी, अंबादादांनी सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त, परंतु आनंद असतो आपल्या राजाची जयंती नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वच आपल्या आपल्या परीने अतिशय थाटामाटात करतात. आणि नवीन पुढची जनरेशन, पुढची पिढी घडण्यासाठी मला वाटतं शिवरायांसारखं इन्स्पिरेशन कुणीच नाहीये संपूर्ण भारतामध्ये. आणि जर आपल्या कॅनडासारख्या देशामध्ये, अमेरिकामध्ये, अनेक देशांमध्ये जर शिवजयंती साजरी होती तर आपल्या भारतामध्ये ती जयंती अतिशय जोरात झाली पाहिजे. म्हणून अण्णांचं नेहमी म्हणणं असतं का आपल्या नाशिक जिल्ह्यातील सर्व युवकांना एक पाठबळ त्या ठिकाणी त्यांना ताकद देण्याचं काम दिनकर अण्णा पाटील करत असतात. आपण या ठिकाणी आलात, मी मनापासून आपल्या सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद. जय.
बरोबर असणारे दिनकर अण्णा पाटील, खऱ्या अर्थानं अण्णा तुम्ही जे आता भाषण करताना जे बोलत होते, तुमच्यापेक्षा पुढाऱ्यांमध्ये पैशावाले खूप लोक आहेत, खरोखर खूप आहेत अण्णा. परंतु जी दानत असावी लागते ती दानत जी आहे ती फक्त आणि फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये आणि परिसरामध्ये जे आपल्याला सर्वांना दिसतं ती फक्त दिनकर अण्णा पाटलांमध्ये, हे मला प्रामुख्याने सांगायचं आहे या ठिकाणी.
जय शिवराय. इथं उपस्थित सर्व समितीचे अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष व सर्व जमलेले शिवप्रेमी आणि आपल्याला ज्यांनी सन्मानाने आणि स्नेहभोजन ठेवलेले असे आमचे दिनकर अण्णा पाटील, अमोलदादा पाटील. मित्रांनो, सर्व मित्रमंडळ किंवा समिती आपण गेले आता शेवटचे 2 दिवस येऊन ठेपले. आपण सर्वांकडे वर्गणीसाठी फिरत होतो किंवा वर्गणीसाठी जात होतो. इथं आल्यानंतर तुम्हाला वाटतंय का आपण वर्गणी घेण्यासाठी आलो असा फील येतोय का? येतोय का कोणाला फील असा? कारण की हे आपले कुटुंब प्रमुख आहे. आम्हाला जे काही खर्च कमी पडतोय तुमच्या खिशात हात टाकून घेतल्यासारखं आम्हाला वाटतंय यांना. का वर्गणीसाठी किंवा आम्ही कोणी वर्गणी द्यायला आमच्या कुटुंब प्रमुख आपण जातो आणि म्हणतो मला हे
तीच उमटली छबी, चंद्र बोलतो दिव्य घडविण्या, आम्हा शुभाशीष द्यावे. चंद्र सांगतो कले कलेने, स्वराज्य हे वर्धावे. छत्रपती शिवरायांनी दिलेलं हे स्वराज्य, छत्रपती शिवरायांचे हे विचार हे आपणास आचरणात आणत छत्रपती शिवरायांचं हे तेजस्वी स्वराज्य आपणास अजूनही तितक्या ताकदीने पुढे न्यायचंय आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं या शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित आपण करतो. आणि या नाशिक जिल्ह्यातील उपस्थित सर्व सदस्य, शिवजन्मोत्सव समितीचे सर्व सदस्य, सर्व अध्यक्ष यांना या ठिकाणी एकत्रित बोलून खऱ्या अर्थानं दिनकर अण्णांनी शिवजन्मोत्सव जिल्ह्यातला मोठा व्हावा, माझ्या कार्यक्षेत्रातील नाही तर या जिल्ह्यातला शिवजन्मोत्सव मोठा व्हावा यासाठी खऱ्या अर्थानं एकत्रित बोलवलं. खऱ्या अर्थानं मी मागे बसलो होतो त्यावेळेस माझ्या डोक्यात एक कल्पना येत होती, या माणसाकडे आज महत्वाचं पद नाही तरी पण सर्व जिल्ह्यातील सर्व अध्यक्षांना या ठिकाणी एकत्र केलं आणि सर्वांचा शिवजन्मोत्सव.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.